आपल्या भारतीय लोकांचं जेवण म्हणजे एक थाटच असतो. आपल्या जेवणाच्या ताटामध्ये ताक असतं, दही असतं किंवा कढी असते. अशीच एक टिपिकल महाराष्ट्रीयन कढी मी तुम्हाला दाखवणार आहे, ताकाची कढी. तेल गरम करून घेऊया, साधारण एक ते दोन चमचे. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण इकडे ताक घेऊया. मी इथे अर्धा लिटर घेतलेला आहे. ह्यात आपण थोडीशी हळद, साधारण अर्धा चमचा, त्यानंतर साखर एक टेबलस्पून, मीठ चवीप्रमाणे, त्यानंतर चण्याचं पीठ एक टेबलस्पून. चण्याचं पीठ आपण घट्टपणा येण्यासाठी घेणार आहोत, कारण कधी कधी काय होतं, ताक गरम गरम तेलात टाकलं की ती फाटण्याची शक्यता असते आणि ते फाटू नये म्हणून आपण चण्याचं पीठ घेतोय. आणि हे सगळं आपण मिक्स करणार आहोत. आता हे आपलं मस्तपैकी मिक्स झालेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आता आपण मस्तपैकी तडका म्हणजेच फोडणी करून घेऊया. राई साधारण अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा, कढीपत्त्याची पानं दहा ते बारा, त्यानंतर एक हिरवी मिरची आणि एक टेबलस्पून आलं लसूण क्रश केलेलं घालायचं आहे. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आलं लसूण परतून झालेलं आहे. आता आपण हे ताकाचं जे मिश्रण आहे ते आपण घालणार आहोत. त्यात थोडंसं पाणी घ्यायचंय आणि हे व्यवस्थित उकळून द्यायचंय. ताकाची कढी आपण जेव्हा उकळवतो तेव्हा ते सतत हलवत राहायचंय, नाहीतर कधी कधी कढी फाटण्याची शक्यता असते. कढी तयार आहे, मस्तपैकी उकळी आली आहे. आता गॅस बंद करूया. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि कोथिंबीर टाकल्यावर थोडंसं हलवून घेऊया. आपली कढी तयार आहे.
मस्त. आता आमचा लंच ब्रेक होतोय. भात तयार आहे. मी याचा मस्तपैकी आता आस्वाद घेणार आहे. चला तर बाय.